कितना टाइम हो गया?
तेरा मोबाइल उधर उधर देख ना तू.
दम बिर्याणी.
क्या मिक्स करके दिया क्या रे?
हाँ?
मिक्स करके दिया क्या?
क्या?
तंदूरी बिर्याणी फुल 100 की है.
अरे, लास्ट बिरयानी दे रहे हो, बची थी और सब खत्म हो गई.
100.
दूसरा अभी लगा के इधर चिट्ठी पाया तभी टाइम करेगा.
मुंबई की मशहूर नूर कैटरर्स, नूर कैटरर्स. भैया, फ्रेश है क्या?
टाइम जाएगा, बन रहा, दम पे लगाया.
नहीं, फ्रेश फ्रेश है ना?
हाँ.
क्या है वो?
वेज? वेज.
हाँ.
वेज नहीं है.
अरे, वेज नहीं, फ्रेश बोल रहा हूँ, फ्रेश.
बोला. बन रहा है.
प्राइस, Rate rate.
ये क्या है?
सर, उसमें नहीं है. अभी वो देखो ना आपके सामने वो लेकर चल रहा है.
अभी दम में लगा के इधर बैठा हूँ.
सर, इसमें नहीं लगा है. सुबह में बनाते हैं, रिपीट है, थोड़ा कम बने.
तो अभी इन्होंने बनाया?
नहीं, अभी बनाए, वहाँ रखा हुआ.
क्या है?
दम बिरयानी.
दम बिरयानी.
हाँ.
कितने का है?
120.
फुल कितना है अभी?
चार.
चार.
पाँच दे और कुछ नहीं आदमी.
अभी चावल नहीं है, तू पहले बता, मैं बता दिया था.
एक मिनट.
अरे, तो टाइम लगेगा सर, थोड़ा ना.
एक मिनट, टाइम कितना लगेगा?
आधा घंटा. 7 बजे,
आधा घंटा?
हाँ सर,
हाँ, 7 बजे.
अरे, वहाँ पे तो मैं
अभी का.
हाँ.
अभी का.
तो मुंबई पहुँच जाऊँगा आधे घंटे में.
चिपका दिया मेरे को तूने.
क्या हुआ?
जय भीम भाऊ, जय भीम दादा.
हाँ?
धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. जय भीम दादा.
हाँ?
जय भीम दादा. कुठे फिरत आहात? फिरत नाही दादा. कुठे फिरता? सध्या आहे पुण्यातच आहे. जाणार आहे उद्या परवा जवळपास बाहेर जाणार कुठेतरी. चालू विचार बाहेर फिरायचा कुठेतरी. इगतपुरीला जायचा विचार तरी दादा. धन्यवाद दादा. आणि दादा धन्यवाद खूप खूप. नाश्ता करा म्हणला काहीतरी आता.
दादा, तुमचा चहा पाणी झाला का? चिंचवड. आणि दादा म्हणताय पुण्यात कुठे आहे? तर दादा, मी चिंचवडमध्ये सध्या. नाशिकमध्ये नाही, पुण्यामध्ये आहे, पुण्यामध्ये. नाशिकला गेलो तर नक्की घेऊन दादा त्यांची. चिंचवड काळेवाडीत माझी मावस बहीण राहते. हो का दादा? काळेवाडी, अच्छा. तिकडे माहित नाही दादा आपल्याला काही, मी फिरत नाही जास्त. इगतपुरीला गेल्यावर बोलत आहे दादा, काय करतात? नाही नाही दादा, जायचं आहे अजून, अजून गेलो नाही. इगतपुरीला ना विपश्यना केंद्र आहे बघा आपलं इगतपुरीला, तर तिथं जायचं विचार आता जवळपास 10-15 दिवस ध्यानस्थ व्हायचं आहे, चालू विचार. अजून एक जण आहे माझा. अ भैया, थोडा आवाज कम करना. पण माझ्या विचार चालली नाही दादा, ती तू समोर झाली. ए, आवाज कम करना थोड़ा, नहीं तो हेडफोन लगा ले.
कौन?
तू किसका गाना चले?
इसका तेज है, मेरा स्लो आवाज है।
धम्मगिरी इगतपुरी, हा दादा, बरोबर. तिथंच, तिथं खूप मस्त म्हणतात ना. हो, जवळपास 15-20 दिवस अगोदर, 20 एक महिना अगोदर नाव नोंदणी करणं पडते. जागा भेटत नाही, जागा फुल असतात तिथे.
हो, तेच करायचं दादा मला. मग विपश्यनाच करायची आहे, विपश्यना. कारण की ना दादा, सध्या मन सध्या विचलित झालेलं आहे. दादा, नक्की जाऊया मग. येत असेल तर जाऊया, भेटू. कारण माझा प्लॅन अजून नक्की नाही आहे, कारण माझा एक मित्र येणार आहे परत. त्याने तिथं हे केलेलं आहे, तिथं जाऊन आलाय पहिला तो. आणि दादा, तुम्ही मला दादा नका म्हणू, कारण की मी खूप तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, खूप. धन्यवाद दादा, अनिल दादा, धन्यवाद. कोण कोण लाईव्हवर? अजून एक जण आहेत, तर कमेंट करा दादा, कोण असेल तर. भवतु सब मंगलम रक्कमतु सब देवता साधू साधू. ओके, धन्यवाद. माझे वय दादा कमीत कम 96च आहे. मी तर जवळपास 30, 29-30 असेल. एकटे एकटे काय नाश्ता करतो दादा, मला म्हणलं ना या म्हणून, नाश्ता करतो या मित्रांनो सर्व. मित्र हॉटेल आहे तिथं, सामान एक बाहेरून थोडंसं घेऊन आलो.
दादा, पण तरी पण मोठे आहेत ना, वडील वडील आहात तुम्ही माझ्यापेक्षा. मेनू विचारत आहे. ओ हो हो, मेनू काय नाही दादा, आपले मुरमुरे आणि फरसाण मिक्स करून कांदा बी बारीक करून खायला लावला. आवाज येणार नाही पण देतो तुम्हाला. <laughs> मित्राचं बिर्याणी दुकान आहे, पण मग तिथं मी घेऊन आलो सामान आणि मग बारीक कापून खायला लावलाय. कारण की आज सकाळपासून काय थोडंफार काहीच नाही,
बताया है हम, कैसे मिलेगा ना?
काही चावलंच नाही आज काही. दातांना व्यायाम दिलाच नाही आज थोडंफार पण. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा सपोर्टिंग मेसेज करण्यासाठी. मला एवढं लाईव्ह जमत नाही बरं का दादा, नवीन नवीन आहे ना, घ्या सांभाळून. दादा जालन्यामध्ये जाफराबाद तालुका. धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
रक्तपात हा नको मानवा.
धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. मी जाफराबादपासून जवळच आहे गाव माझं, 30-35 किलोमीटर आहे. विदर्भ बरोबर. दिवस जातो पूर्ण पण जायला. नाही नाही, ती फोन नाही करत आपल्याला जास्त, फोन नाही करत. आणि फोन केल्यावर नंतर लाईव्ह बंद होतो जातो आपला, कारण ते म्हणते ना बायकोचं ऐकणं पडतंय लग्न आधीच. मित्रांनो सीसीवरून खाली या, 2-3 जण आहेत तुम्ही, तर बोला.
फास्ट फूड नाही खाते दादा मी, <laughs> फास्ट फूड नाही खाते. ते काय एक टाइमपास म्हणून. धन्यवाद दादा. अहो, तिच्या घरी माशा खातात, दणकन माशा खाते ती, मला आवडत नाही. धन्यवाद दादा, सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी धन्यवाद. खूप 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 लगे 1.5-2 किलो धन्यवाद. अरे बाप, <laughs> डायरेक्ट 10 किलो. धन्यवाद दादा. मग मी रामटेके ताईंना बोललो होतो की बा या कधी माझ्या गावाला, माझं गाव चांगलंच आहे आणि शेत पण चांगलंच आहे, पार्टी मस्त होती या म्हणलं, या म्हणलं तुम्ही, तुम्हाला सगळ्यांना पार्टी माझ्याकडून, आणि ते पण शेतामध्ये. सचिन दादा नमस्कार, लातूरकर म्हणता. धन्यवाद दादा, 2 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. या भेळ खायला, आणि ते पण स्वतः केलेली भेळ. दादा चहा पाणी नाही, भेळ खातोय भेळ, आणि ते पण स्वतः आणलेली मुरमुरे आणि फरसाण आणलंय 80 रुपयाचं, त्यात कांदा बारीक करून खातोय. सचिन दादा सगळ्यात मोठे बरं का, ते मोठे आहेत ते सर्वात.
आणि त्या मोगरे ताईचे अनिल भाऊनी आहे. हे अनिल दादा युट्यूबवरले हँडसम बॉय आहे ना अनिल दादा? स्मार्ट बॉय अनिल दादा. अनिल दादा बोला की हो. सचिन रस प्याले म्हणलं माय, आपण हटलीवर जात होतो, पाणीपुरी खात होतो. अरे बा, आणि पैसे न देता पळून जात होतो का? खूप मस्त. धन्यवाद भाऊ. एक नंबर डायरेक्ट मारला भाऊ डायरेक्ट. सचिन भाऊ, सचिन भाऊ गेले वाटतंय. आणि दादा तुम्हाला कोणी हात धरू शकत नाही बरं का पण कॉमेडीमध्ये. <laughs> बरोबर ना. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. दादा तुम्हाला पहिला सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. आज ताई नाही आल्या, रामटेके ताई नाही आल्या आज.
ताई आता ध्यान तुमचं, तुम्ही आल्या नव्हत्या ना म्हणून म्हणलं ताई आल्या नाही आज, आठवण काढली ती तुम्हाला जो 100%. हां दादा, तुम्ही आलेच, तुम्ही होताच. सरला ताई जय भीम आणि सन्मानात जय भीम तुम्हाला. आणि तुमची कॉफी पिऊन झाली का? अच्छा, दोन दोन आयडिया आहेत का आणि दादा तुमच्या? धन्यवाद दादा, खूप खूप आभारी आहे. ताई, तुमचं चहा पाणी झाला का? तुम्ही चहा घेत नाही, पण कॉफी झाली का तुमची पिऊन? हो ताई, नको, काय नको आमच्यावर, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, आम्हाला समजून सांगण्यासाठी अवश्य नको तुम्हाला. काय राव, हे नाराज केलं बघा तुम्ही आता. धन्यवाद दादा. तुम्ही दोन नंबर लाईक केला, मग सचिनने केलं नाही. कसं आहे ना, सध्या पाणी पित होतो म्हणून म्हणलं कसं आवाज म्यूट केला होता. बाजारात ठसका लागला आणि बिना लाईटच्या दोन मोटर चालू झाल्या तर खूप अवघड होते. दादा, हो मी बघितले. हां, दादांना लिंक पाठवली आणि आमच्या मोठ्या ताई आल्या, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला, त्यांचे खूप खूप आभार.
कुठं जातो?
हा, कोणता ब्रिज?
हा ब्रिज.
काळेवाडी फाटा.
हा.
काळेवाडी फाटा. हा.
कात्रजला जायचं सोपं हेच ब्रिज आहे का?
कात्रजला माहीत नाही, पण तुम्ही तिरुवरून जाऊ शकता त्याच्यावरून, कारण
काळेवाडी फाटा जाते का?
हा, काळेवाडी फाट्यावरून जवळ आहे ना तिकडं.
मला हायवेला मेन जायचं होतं.
कोणता आहे, जुना का मोठा?
कात्रज चांदणी चौका साईडला.
चांदणी चौकात जायचे?
हा.
तोच जा मग.
हा.
तरी जावा.
या ब्रिज.
हा, ओके, बाय. लाईव्ह चालू करतो. दादा, तुम्ही लाईव्ह चालू करताय, करा लवकर. मी पण येतो लगेच. मी बंद करतो आणि तुमच्या याच्यावर येतो. पण मला आहे ना तुमचं नोटिफिकेशन नाही पडत होता दादा, कारण काय बरं? जवळपास आणि ना ते असे नाही बोले की टाका, पण आज दुकान बंद आहे. काय नाही टाका, दुकान बंद कोणचं? कट्टर भीमानीच लाईव्ह घेतो आहे. ओके दादा, मला नोटिफिकेशन पडतच नाही दादा. दादा, काय करावं काय कळत नाही. असं वाटतंय की मोबाईल कधी कधी पाण्यामध्ये भिजून काढावा, पण तसं काय झालं नाही. बाय दादा, बाय. जय भीम. शुभ संध्याकाळ. तुमच्या लाईव्हला अजून सपोर्ट भेटो, मी सोडून अजून जास्त जण येऊ.
बरं, बोल पाहिजे.
मग काय झालं मित्रांनो?
जाऊ दे रे, हे बघ.
सरला ताई जा, चालले तुम्ही? बरोबर, ठीक आहे.
हे धर.
बाय ताई.
हे गुगल पे.
आणि तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
हा.
माझा तर नाही साडेतीन.